धुळे शहरातील जुने धुळे परिसरात असलेल्या मधुबापू माळी या धुळे महानगरपालिकेच्या पिण्याच्या पाण्याच्या जलकुंभाला गेल्या अनेक दिवसांपासून गळती लागली असून त्यामधून लाखो लिटर पिण्याचं पाणी वाया जात आहे. मात्र या जलकुंभाकडे धुळे महानगरपालिकेने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे का, असा सवाल त्या नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर संबंधित मधुबापू माळी जलकुंभाच्या पाईपलाईनची दुरुस्ती तात्काळ करावी अशी मागणी मागील आठवड्यात ठाकरे सेनेच्या वतीने करण्यात आली होती. मात्र अद्यापपर्यंत देखील धुळे महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागातील अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केल्यामुळे त्यांच्यावर आयुक्तांनी निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे.
मधुबापू जलकुंभाच्या इथं गेल्या 8 दिवसापासून तिथल्या पाईपलाईनला गळती लागलेली आहे. या संदर्भामध्ये महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाला आम्ही वारंवार सूचना केलेल्या आहेत. 8 दिवसापासून या ठिकाणी पाण्याचा प्रचंड अपव्यय त्या ठिकाणी होतो आहे. पाईपलाईनला प्रचंड प्रमाणामध्ये गळती त्या ठिकाणी लागलेली आहे. तरीसुद्धा त्या ठिकाणी पाईपलाईनच्या सोबत जलकुंभाला देखील गळती लागलेली आहे. जलकुंभ त्या ठिकाणी वारंवार पूर्णपणे भरला जातो. पूर्णपणे भरल्यानंतर जलकुंभामधनं ते पाणी ओव्हरफ्लो होत असतं. म्हणजे त्या पाण्याच्या दबावामुळे एखाद्या दिवशी त्या ठिकाणी दुर्घटना होऊन जलकुंभ देखील कोसळण्याची त्या ठिकाणी दाट शक्यता आहे. असं असताना पाणीपुरवठा विभागाने झोपेचं सोंग त्या ठिकाणी घेतलेलं आहे. मधुबापू जलकुंभावरनं पूर्णपणे चाळीसगाव रोड असेल, पारवा रोड असेल, चंद्रशेखर आझाद नगरचा परिसर असेल, त्या परिसराला पाणीपुरवठा होत असतो. या संदर्भामध्ये आमच्या चंद्रशेखर आझाद नगर शिवसेनेच्या विभागाने देखील महानगर पाणी पुरवठा विभागाला निवेदन देखील दिलेलं होतं की ही गळती लवकरात लवकर थांबवण्यात यावी. 8 दिवस झाल्यानंतर देखील ती गळती त्या ठिकाणी थांबलेली नाही आहे. त्यांच्या विरोधामध्ये आता आम्ही आयुक्तांना भेटून या मनपाच्या पाणीपुरवठ्याच्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करायची आज आम्ही मागणी करणार आहोत.